नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विजयादशमीच्या म्हणजेच दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करतोय, मात्र त्यापूर्वी आपल्या सर्वांना मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. तर जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत, जिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. त्यानंतर लाईव्ह मार्केट सेशन विषयी सध्या काही काळासाठी आपण लाईव्ह मार्केट सेशन बंद ठेवलेली आहेत. लवकरच ती सुरू होतील याची सर्वांनी नोंद घ्यावी. पेड कोर्सेसच्या संदर्भात थोडक्यात माहिती सांगतो. तर सर्व पेड कोर्सेससाठी आता ॲडमिशन सुरू झालेले आहेत. यामध्ये आपला मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल, कॉम्बो कोर्स असेल किंवा आता नव्यानंच आपण लॉन्च केलेला आत्मा कोर्स असेल, अशा सर्व कोर्सेससाठी आता ॲडमिशन सुरू आहे. तुम्हाला या कोर्सेसविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो 9405927989 या नंबरवर पाठवा. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व माहिती कोर्सेस संदर्भात सांगितली जाईल. तर ही झाली काही महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि इंडेक्समध्ये परवाच्या दिवशी कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा डेली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला सलग 9 दिवस निफ्टीमध्ये सेलिंग बघायला मिळालं, रेड कॅन्डल बघायला मिळाल्या. जनरली ह्याच्या आधीचा व्हिडिओ केला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की इतक्या मोठ्या प्रमाणावर एकाच कलरच्या कॅन्डल सलग सहसा बनत नाहीत. इथे सुद्धा तुम्ही बघू शकता 2 कॅन्डल झाल्यानंतर एक ग्रीन कॅन्डल बनली होती, मग 3 रेड बनल्या होत्या. तर कायम अशा पद्धतीनं मध्ये मध्ये वेगवेगळ्या रंगाची कॅन्डल बनत असते. आत्ता सलग 9 आपल्याला दिसतायत रेड कॅन्डल झाल्या आणि त्यानंतर काल आपल्याला ग्रीन कलरची कॅन्डल बघायला मिळाली. आता असं पूर्वी कधी झालंय, तर मी जसं सांगितलं होतं की 8 कॅन्डल आपल्याला फेब्रुवारी 2025 मध्ये बनलेल्या बघायला मिळाल्या होत्या. मात्र 9 कॅन्डल साठी आपण जर मागे शोधत गेलो तर फेब्रुवारी 2023 मध्ये आपल्याला 9 कॅन्डल रेड बनलेल्या बघायला मिळाल्या आणि त्यानंतर मार्च मध्ये 8 बनल्या होत्या 2023 मध्ये. म्हणजे जवळजवळ अडीच वर्षापेक्षा जास्त कालावधीनंतर निफ्टीमध्ये सलग 9 Trading डेज मध्ये आपल्याला रेड कॅन्डल बघायला मिळाली आहे. आणि जे आपल्या आत्मा कोर्सचे सदस्य आहेत त्यांना माहितीच असेल की ह्या इथे 1 तारखेला आपल्याला ही ग्रीन कॅन्डल का बनली, कारण ॲस्ट्रॉलॉजीनुसार आपल्याला इथे रिव्हर्सलची तारीख होती आणि त्यामुळे इथे आपल्याला रिव्हर्सल झालेलं बघायला मिळतंय. ओके, आता हे रिव्हर्सल किती वर जाईल, काय होईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मात्र रिव्हर्सल तर झालेलं दिसतंय, कदाचित काय होईल, छोटंसं आपल्याला सेलिंग सुद्धा बघायला मिळेल आणि त्यानंतर परत वर जाईल. काय होईल नक्की ते आता आपण इथून पुढच्या विश्लेषणामध्ये बघणार आहोत. तर आता मी काय करतोय, निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलाय. निफ्टी 50 मध्ये तुम्ही बघू शकता की 1 तारखेला खूप मोठी आपल्याला तेजी बघायला मिळाली आणि आपल्याला जरी ती अनएक्सपेक्टेड वाटत असली तरी ॲस्ट्रॉलॉजीनुसार आपण हे खूप आधीच काढून ठेवलेलं होतं की 1 तारखेला काय होऊ शकतं, 1 तारखेला रिव्हर्सल होऊ शकतं. पूर्वीचा ट्रेंड निगेटिव्ह असेल तर 1 तारखेला आपल्याला तेजी बघायला मिळू शकते आणि त्या पद्धतीनं तेजी बघायला मिळाली. आता आपल्याला काय दिसतंय, आता आपल्याला असं दिसतंय की 24,850च्या आसपास इथे तुम्हाला लेवल मी काढली आहे. 24,850, 24,900 आणि 24,950 अशा 3 लेवल काढल्या आहेत. या 3 लेवलचं ॲस्ट्रॉलॉजिकल महत्त्व काय आहे, तर हा संपूर्ण एरिया जो आहे हा संपूर्ण एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन म्हणून बघावा लागणार आहे. आता काय होईल, इथून वर जात असताना ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स फेस होऊ शकतो. आता तो रेझिस्टन्स कदाचित काय होईल, आहे इथूनच किंमत थोडीशी खाली येईल किंवा थोडंसं वर जाऊन खाली येईल किंवा याच्यापेक्षा थोडंसं वर जाऊन खाली येईल, बरोबर. किंवा शेवटचा पर्याय असा असतो की ह्याच्याही थोडंसं वर जाऊन मग खाली येईल. पण सर्वसाधारणपणे ह्या एरियामध्ये आपल्याला कुठेतरी 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये किंवा 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये एम पॅटर्न बनताना बघायला मिळू शकतो. आणि एक सेलिंग थोडंसं छोटं का असेना, म्हणजे 24,750, 24,650 साधारणपणे ह्या रेंजमध्ये येणारं असं एखादं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे ह्या एरियामध्ये जर आपण आता तेजी करणार असू तर कदाचित काय होईल, ओपनिंगमध्ये थोडंसं वर जाईल, वर जातंय असं दाखवलं जाईल आणि मग अचानक एम पॅटर्न बनून आपल्याला सेलिंग येऊ शकतं. तर जोपर्यंत एम पॅटर्न बनत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं वर जायला स्कोप आहे. कुठपर्यंत वर जाऊ शकतं, तर जसं दाखवलंय 24,850 पासून 24,950, अगदी 25,000ची लेवल जरी पकडली तरी चालेल. हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स झोन म्हणून काम करणार आहे आणि इथून खाली येण्याची शक्यता आपल्याला दिसतेय. तर आता ते उद्याच येईल का, का सोमवारी येईल ते आपल्याला येणाऱ्या काळात लगेचच समजून येईल. पण हा एरिया आता रेझिस्टन्स झोन आहे एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवा. आणि इथे कुठेतरी एम पॅटर्न म्हणून छोटंसं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे तेजी करत असताना आपल्याला थोडं सावध राहावं लागेल. हे झालं निफ्टी 50 साठीचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया, बँक निफ्टीमध्ये बघूया. बँक निफ्टीमध्ये मात्र मी काय केलंय, बँक निफ्टीमध्ये तुम्हाला फक्त मी एकच लेवल दिली आहे. बँक निफ्टीमध्ये पण खूप चांगली तेजी झाली. बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, 55,625 ही लेवल जी आहे इथपर्यंत बँक निफ्टी कमीत कमी जाऊ शकतं असं आपल्याला सध्या वाटतंय. कदाचित ह्याच्या थोडंसं आणखीन वर जाण्याची सुद्धा शक्यता आहे, पण इनिशियल आपल्याला जी मोमेंटम मिळेल ती आणखीन वर साधारण 400च्या आसपास आहे. अजून 200-225 पॉईंट वर आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकतं. ॲक्च्युली क्लोजिंग जरी 386च्या आसपास चार्टवर दिसत असलं, प्रत्यक्षात क्लोजिंग आहे ते 55,348च्या आसपास आहे. म्हणजे जवळजवळ आपल्याला इथून बघायला गेलं तर 350 आहे, 400 वरनं 225 आहे, 375 पॉईंट आपल्याला वर जाताना बघायला मिळू शकतं आणि कदाचित थोडंसं वर देखील जाऊ शकतं. अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतंय. म्हणजे बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय, थोडंसं आणखीन वर जायला स्कोप आहे. निफ्टी जर तुम्ही बघितलं तर निफ्टी आपल्याला जो पहिली रेझिस्टन्सची लेवल होती त्याला टच केलेलं दिसतंय. बँक निफ्टीमध्ये थोडा स्कोप आहे, म्हणून मला असं वाटतंय की निफ्टी सुद्धा थोडंसं ओपनिंग नंतर वर जाऊ शकतं, म्हणून तुम्हाला वरच्या 3 लेवल दिलेले आहेत. कोरिलेशन जर तुम्ही लक्षात ठेवलं, कारण इथे कसं आहे, इथे सुद्धा जर आपल्याला इथे रेझिस्टन्स असता तर मग आपण थोडेसे डाऊटफुल झालो असतो की आपल्याला कदाचित इथून सुद्धा थोडंसं खालच्या बाजूला प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. मात्र बँक निफ्टीमध्ये थोडा स्कोप आहे. जर बँक निफ्टीमध्ये थोडा स्कोप असेल तर मग निफ्टीमध्ये सुद्धा काय होईल, बँक निफ्टी थोडं वर जायला लागलं तर बँक निफ्टीमधले स्टॉक निफ्टीमध्ये पण असल्यामुळे निफ्टी सुद्धा थोडासा वर जाऊ शकतो. अशा प्रकारचं कोरिलेशन आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे. तर त्यामुळे ओपनिंगमध्ये कदाचित गॅप अप ओपन होईल, कदाचित ओपनिंग नंतर वर जाईल आणि मग थोडंसं आपल्याला सावध व्हावं लागेल, अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आता आपण जाऊया सेन्सेक्समध्ये. जसं निफ्टीमध्ये 3 लेवल दिल्यात, सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला 3 लेवल देतोय. पहिली लेवल जी आहे 81,050 आहे, बरोबर ती टच केल्यावरच आपल्याला सेलिंग आलेलं दिसतंय.
वरची लेवल आहे 81,235ची आणि त्याच्यावरची लेवल आहे 81,375ची. हा एरिया जो आहे ना साधारण 81,500 पर्यंतचा, तर हा एरिया रेझिस्टन्स झोन आहे, आपल्याला इथे सावध राहायचं आहे. ओके, तर हा एरिया रेझिस्टन्स झोन आहे. जसं मी निफ्टीमध्ये सांगितलं तसंच इथे काय होऊ शकतं, इथे आपल्याला असा एम पॅटर्न बनवून थोडंसं सेलिंग येऊ शकतं. ओके, तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पण ओपनिंगला एकदा आपल्याला वरची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्यामुळे माझ्याकडे जर समजा मी काही तेजीचे पोझिशन्स ठेवले असतील तर ओपनिंगला थोडासा वेळ मी वाट बघणार, थोडा आणखीन वर जातंय का, आणि मग तिथे मी प्रॉफिट बुक करून टाकेन, असं मी माझ्या बाबतीत सांगतोय. तुम्ही तुमचं अनालिसिस करून हे जे माझं विश्लेषण आहे याचा पाया वापरून तुम्ही तुमचं अनालिसिस करा आणि त्यावर आधारित तुमचे निर्णय घ्या. केवळ मी सांगतोय म्हणून इथे कुठलाही ट्रेड करायचा नाहीये. मी हे जे तुम्हाला विश्लेषण देतोय हे मी माझा अनुभव, मला काय वाटतं हे मी सांगतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही टिप देण्याचा किंवा तुम्हाला कुठलाही सल्ला देण्याचा माझा कुठलाही प्रयोजन नाहीये. तर हे झालं तीनही इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत. जाता जाता जे नवीन सदस्य असतील ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर, त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाची माहिती, जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं जर सदस्य व्हायचं असेल तर तुम्हाला सोपी पद्धत आहे, आपले जे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुप आहेत ते तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्या लिंक तुम्हाला कुठे मिळणार, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण सर्व लिंक दिलेले आहेत. तसंच तुम्ही आपलं ॲप जे आहे ते ॲप सुद्धा डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता, ज्याची माहिती मी सुरुवातीलाच सांगितलेली आहे. त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच दिलेली आहे. तर व्हिडिओचं डिस्क्रिप्शन बघितलं तर तुम्हाला ह्या दोन गोष्टी लक्षात येतील आणि ह्या दोन्ही गोष्टी केल्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. आता एकदा तुम्ही परिवाराचे सदस्य झालात मग आपल्यालाच माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण तीन लेवल बनवल्यात. पहिली लेवल जी आहे ही फ्री कोर्सची आहे, दुसरी लेवल जी आहे ही प्रीमियम ग्रुपची आहे आणि तिसरी लेवल जी आहे ती पेड कोर्सेसची आहे. पहिली फ्री कोर्सेसची जी लेवल आहे त्याची मी माहिती थोडक्यात सांगतो. तर ह्याच्यामध्ये तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय ज्याच्यामध्ये मी माझं विश्लेषण इथे करून देतो, तर असं दररोज आता सध्या काही काळ थोडंसं माझ्या आईची तब्येत बरी नसल्यामुळे आपण काय करतोय, थोडंसं रेग्युलर व्हिडिओ मिळू शकत नाही आहेत, पण अदरवाईज आता 850 पेक्षा जास्त व्हिडिओ आपले झालेले आहेत आणि दररोज संध्याकाळी आपण हे व्हिडिओ देत असतो. त्याबरोबर आठवड्यातनं 3 दिवस सर्वांसाठी लाईव्ह सेशन सुद्धा असतात, सध्या ती बंद आहेत, लवकरच ती चालू होतील. तर अशा पद्धतीनं ह्या दोन गोष्टी असतात. त्याचबरोबर 3 फ्री कोर्सेस आपण उपलब्ध करून दिले आहेत. तुम्ही जर अगदी नवीन असाल आणि तुम्हाला ShareMarket एकदम बेसिक पासून शिकायचं असेल तर ShareMarket starter course अतिशय उत्तम कोर्स आहे. सर्व बेसिक संकल्पना व्यवस्थित समजून सांगितलेले आहेत. हा कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. ॲप सुद्धा तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट डाउनलोड करू शकता आणि तो कोर्स बघू शकता. त्यानंतर हा झाला अगदी बेसिक, तुम्हाला बेसिक येतंय, तुम्हाला अनालिसिस करायला शिकायचं आहे तर आपल्याला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे आणि ह्या कोर्समध्ये एखाद्या पेड कोर्समध्ये शिकवलं जात नाही इतक्या विस्तृतपणे टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे. तर बेसिक कोर्स करून झाल्यानंतर तुम्ही टेक्निकल अनालिसिसचा कोर्स करू शकता, हा सुद्धा फ्री आहे, ॲपमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला बेसिक कन्सेप्ट कळल्या, अनालिसिस करता यायला लागलं की तुमचा पुढचा विचार असणार आहे की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपला तिसरा कोर्स आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. हा सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीनं ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टींची आवश्यकता आहे ते त्यामध्ये सांगितलं. हे तिन्ही कोर्स आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे दोन प्रकारच्या सर्व्हिसेस, दैनंदिन विश्लेषण, लाईव्ह सेशन आणि 3 कोर्स असं मिळून आपला हा FreeCourse बनतो. तुम्हाला या FreeCourse विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर इथे जसं लिहिलंय FreeCourse अशा दोन शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप इथे जसं लिहिलंय असंच स्पेलिंग टाईप करून हे दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि हा या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची अधिक माहिती दिली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता. त्यानंतर आपला आत्मा कोर्स सकट इतर सर्व पेड कोर्सेसची ॲडमिशन सुद्धा ॲपमध्ये सुरू झालेली आहे. तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल किंवा पेड कोर्सेस संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही काय करा, पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची संपूर्ण माहिती पाठवली जाईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी आपल्या प्लॅटफॉर्मची ओळख. आजचा हा व्हिडिओ आपण आता इथेच संपवतोय. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे मी विश्लेषणाचे व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेच लाईक करत जा आणि बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ कसा वाटला काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.